नमस्कार मित्रांनो, मी सतीश भगत तुम्हा सर्वांचे आपल्या mr_satish_Poetry या YouTube चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, भारताचं व महाराष्ट्राचं राजकारण पाहता मला एक कविता सुचली. कवितेचं शीर्षक आहे राजकारणाचा बाजार. नेत्यांनी राजकारणाचा बाजार मांडला, या नेत्यांनी राजकारणाचा बाजार, करत आहे इथल्या भोळ्या जनतेवरती वार, करत आहे इथल्या भोळ्या जनतेवरती वार, मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार. आपला पक्ष सोडून घालत आहे दुसऱ्या पक्षांचा साज, आपला पक्ष सोडून घालत आहे दुसऱ्या पक्षांचा साज, नाही राहिली या नेत्यांना आपल्या मनाचीही लाज, नाही राहिली या नेत्यांना आपल्या मनाचीही लाज, मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार, मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार. झाला यांचा कार्यकर्ता यांच्याचमुळे लाचार, झाला यांचा कार्यकर्ता यांच्याचमुळे लाचार, मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार, मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार. प्रत्येक क्षेत्रात केले यांनी भ्रष्टाचार, प्रत्येक क्षेत्रात केले या नेत्यांनी भ्रष्टाचार, करून ठेवला माझा देशावर कर्जाचा भार, मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार, मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार. धन्यवाद मित्रांनो. कविता आल्यास कवितेला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व कविता कशी वाटली हे तुमच्या कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.